चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कास्तकार बांधव आहे त्या सर्वांनी थंबनेल पाहितलं व त्या सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, जो सवाल तुमच्या आमच्या आपल्या सर्वांच्या मनात सध्या उपस्थित झालाय, ज्या सवालाच्या अनुसार अखेर नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात अचूक उत्तर की अखेर नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर आपल्या सर्वांना सुद्धा या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे या ठिकाणी जाणून घ्यायचे असेल अचूक उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून आता अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी दिसत आहे ती सोयाबीनची दर पातळी ही सध्याच्या कंडिशनला त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलपासून सत्तेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
मागच्या चार पाच दिवसांमध्ये आपल्याकडे सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला वाढताना दिसलाय. मग नवीन वर्षात काय होणार? काय सोयाबीनचा बाजारभाव तेजीत राहणार? काय सोयाबीनचा बाजारभाव मंदीत राहणार? नक्की काय घडणार हे सगळं समजावून सांगतो आणि त्याचबरोबर हे सुद्धा सांगतो की नवीन वर्षात जर सोयाबीनचा बाजारभाव वाढला तर तो किती रुपयांनी वाढू शकतो. बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीनचं उत्पादन हे प्रचंड घटले आणि हे सध्या मार्केटमध्ये दिसायला लागले. मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या वर्षी सध्याच्या कंडिशनला जी सोयाबीनची आवक होत आहे ही आवक तुलनेनं पंचवीस ते तीस टक्क्यानं कमी आहे आणि नवीन वर्षाचा विचार केला तर ही आवक चाळीस टक्क्यापर्यंत घटण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा जो पुरवठा आहे याच्यामध्ये नवीन वर्षात खूप मोठा गॅप निर्माण होण्याची शक्यता आहे. याच्यामुळे आपल्या सर्वांना नवीन वर्षात सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के वाढताना दिसणार आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव पाच हजाराच्या लेवलला क्रॉस करताना दिसणार आहे आणि सगळं काही व्यवस्थित घडलं आणि अमेरिकेतून सुद्धा तेजीला सपोर्ट मिळाला तर मे जूनपर्यंत देशात सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के सहा हजाराला सुद्धा गवसणी घालताना दिसू शकतो. अशा परिस्थितीमध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव म्हणून आपण काय करायला हवं? तर माझ्या मते पाच हजाराच्या वर जर दर आपणास मिळाला तर तिथं सोयाबीनची विक्री तेजीमध्ये करायला हरकत नाही. पण जर सहा हजाराची अपेक्षा असेल तर मे जूनपर्यंत थांबा, ही अपेक्षा सुद्धा आपली इथं होऊ शकते पूर्ण. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो. आता या ठिकाणी सतत शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड हा मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.